तुम्ही थोडं मागे सरकायचं होतं वहिनी, म्हणजे चेहरा असं येईन देवीचं बी.
इकडे इकडे.
ते तिरसोळ ते दिसत नाही आहे की नाही?
इकडे इकडे ना.
फुलं लई भारी भेटले कुठून आली वहिनी?
घरचेच येत.
हा घरी आहे का?
किती का फुलं आहेत बाबा?
मीच आणली होती. हे म्हणे फुलं कशाला घेते?
ग
तुमच्या उजव्या हाताला कोणत्या देवाचं ठाण आहे?
आमच्या उजव्या हाताला.
हा,
अं, ते रानातलं कोणचं देव आहे हो?
बडे बाबा,
बडे बाबा.
उजव्या हाताला एक
हा
बाबूचा बडे बाबा.
ठाण आहे
हा, रानात आहे ती.
रानात, हे असं उजव्या हाताला एक,
हा हा.
कुठं ते बाळासाहेबाचे ते पुढे येते का?
नाही नाही, आपल्या गणेश गुरु ते
अहो पण सगळ्याला एकच दुखणं आहे मावशी, मला पोरांना कंबर न हातपाय न पाठ दुखणं.
हा हा त्यांच्या तिकडे
उजव्या हाताला एक ठाण आहे तुमची इथं.
हा.
बडे बाबा तरी
हा, असं इकून जाताना ह्या हाताला लागत,
खा वर तिकडे जाताना का खाली तिकडे येताना?
वरती जाताना उजव्या हाताला आहे.
मग ते याच आहे हो,
पिराचं
मासू बाबा
मासूम बाबाचं आहे. मग तिथं दरवर्षी जत्राच्या टायमाला नारळ मलिदा विलिदा सगळं असतं, काही चुकून नाही देत देवाचं कोणच्याच.
हा, आणि तुमच्या ह्या बाजूला मावलायचं ठाणं कुठे?
कोण कोणीकडच्या साईडने?
ह्या साईडनं
ह्या साईडने बारवापाशी.
इकडं अशी गोल बारवी,
हा
हा
त्या बारापाशी एक मावलायचं ठाणं आहे.
हा आहे, तिथं पण आहे.
इकडं पुलतांब्याला येताना डाव्या हाताला
हा आहे. हा हा
डॉक्टर दवाखाना.
त्या या आडापैकी ना देवीच्या मंदिर देवा
हा. त्या मावला लय जणांना आहे, लय पुरींला आहे.
तुमचं कुलदैवत तुळजापूर आहे.
नाही वाडे बोले.
बोले
हम्म.
तुळजापूरला गेलते ना कधी?
एकदा जाऊन आलोय लग्न झाल्यावर.
एकदाच जाईल.
हा.
तुम्ही खालती गेलते का येरमाळ्याला?
खा नाही
ते येरमाळ्याला गेलेच नाही तुम्ही.
नाही.
मग तुमचं पाहून झालं का ते?
आता आपल्याला काय एवढं सांगता नाही येणार, गेलतो दर्शनाला म्हणून गेलतो.
गेले म्हणून गेले
तिथं जर गेलं ना तर तिची गाठ घ्यावा लागते, तेव्हा ते तुळजापूर पाहून होते.
हा का?
हा.
येरमाळ्याला तिथं बाळरामन परशुराम आहे ना येडाई
हम्म.
आणि दवाखान्याचा फरक पडत नाही, आयुर्वेदिक औषधाचा. लय मी चार वर्षापासून सगळं केलं, देव धरम दवाखाना बिवाखाना.
बरं, तुझ्या असं आमुषा पुन्हा आल्यावर तुझी धडधड होती का?
रोजच होती नुसती भीती वाटते कशाची पण कशी.
ही अशी धड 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 भीती वाटती ना, अशी विचित्र स्वप्न पडल्यावानी होतं का तुला?
हा हा हा. एवढी मी निब्बर मानाची पण सतत नुसतं भीती मनामध्ये.
विचित्र काही टायमाला तुझ्या स्वप्नात असं तळ आल्यावानी होतं
नाही तळं बिळं नाही येत.
पाण्याचं.
हा, पाण्या बिण्याचं ठिकाण.
मग मी तेच म्हणते ना,
पाण्याचं तळ
हा, पण आधीच्या मावल्या मामाच्या गावाच्या आहे ना नदीतल्या.
अरे बारवातल्या नदीतले त्या बुरुंजाला शेंदूर बिंदूर लावली अशी नदीचे हे कडे आणि तिथं अशी टांकीवर बुरड्या बिरड्या राहते तिथं सोडून चालू.
जेव्हा त्या मावल्याचं मानून घेतलं तेव्हा मला पोरगं राहिलं होतं.
हा.
दोन अडीच वर्ष काही नव्हतं आणि ते मानून घेतल्यावर महिन्यातच राहिलं होतं.
तुला पाळीत पण त्रास होतो तुला.
लय होतो. हम्म.
पाळीमध्ये पाळी टायमाला तुला त्रास होतो.
हम्म. तीन चार दिवस आधी, नंतर चार पाच दिवस.
हा हा
आपली श्रद्धा सगळ्यावर आहे, देवावर पण आहे आणि डॉक्टरांवर पण आहे. असं काही नाही का बाबा निसट.
हा हा दोन्ही पाहावं लागत.
मग
एकाच्या याच्यावर नाही जमत बाई, दोन्ही पाहावं लागत.
मग
इकडे दोन फुलं द्या वहिनी.
काय काय लोक काय म्हणते, देवाचं बघितलं की अंधश्रद्धा आणि बेदान असं काही म्हणतात, पण आपलं तसं नाही.
तसं नाही,
जसं मन ताई असलं तर करत मग
ज्याची इच्छा असली ना
हा.
इच्छावर आहे ते.
ते ते होतं, इच्छावर राहत.
मग काय.
मग ही ज्योती काही पाहत नाही की पण ते आहे ना मग.
माझी मावशी आहे ना मला पाहायला काय एवढं
मग तेच मी सांगू राहिलो.
तिचा म्हातारा कसा आता टकटकीत आहे का नाही?
थोडं थोडं चक्री द्या.
कार्यक्रम कधी केला होता भाऊ?
कसला?
जागरण गोंधळाचा.
लग्न झाल्यावर.
लग्न झालं आणि त्याच्यानंतर केला का तुम्ही?
हा.
नाही, ऐकतच नाही. खरं जे सांगायचं आहे आत्याला सगळं माहिती आहे आमची कंडिशन.
हा, तिची परिस्थिती नाही, ते हाताने आदू आहे एक तर तिला.
हा.
हां.
तिचं एक हात बारीक आहे ना, तिला येत नाही काही.
हां. एकट्याच्या जीवावर कसं तरी प्रपंच ढाकलायचं.
नाही, एकलं जीवावर टाकलायचं जाऊ द्या.
हम्म.
किती आपण साधं सोपं करायचं कसं.
हां. हा, मग तसं कोटमा बिटमा भरल्या वाघे जीव घातल्या दोन तीन बाऱ्या केलं ते.
हा, आपण जर वाकडीत जर आलं आणि एकशे वीस मध्ये होतं, एकशे तीस मध्ये होतं फक्त ते
हम्म. हम्म. हा, मग तसं केलेलं आहे दोन तीन बाऱ्या.
दोन वाकडे खंडोबाला तिथं पण गेलेलं आहे ना.
तळी भरलेली.
तळी भरलेली आहे, घरी कॉटमा पण भरलेला.
हा. ह्या मावशी ना असा आरशावरती सकून बघतात बर का. इथं बसू?
हा, बस बस बस.
नाही, तिथेच बरं आहे, तिथेच बरं आहे.
बसू का इथं?
नाही, तिला ती व्हिडिओ काढायचा तिथला.
हा, मग ते दिसल ना,
बरं नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, काय नाही काही
ते बापू बाबा दिसले पाहिजे, माझी मावशी नाही दिसले पाहिजे.
पायरीवर बसता नाही यायचं. हा
हा,
त्यांचं म्हणणं असं आहे.
हा.
कसं?
नाही. दिसत्या ना मावशी, दिसत्या, सगळ्या दिसत्या.
तू दिसली पाहिजे का?
नको, मी गाऊन रे, मी दिसली नाही पाहिजे.
ती तर घरूनच म्हणली, मा काढू नका म्हणली, मी गाऊन रे.
हे इकडे एक चक्कर मारलाय.
कुठे गेले ते? कुठे गेले ते परत? गेली का? कोण? मी तेच म्हणलं, माझ्या भावा मागे हिंडते का बरं तू?
गेली काय? गेली का ग?
नको नको नको, तू मारशील तू. माझ्या भावाला मारून टाकशील. हा का?
कुठे गेला?
गेला गे.
आता व्हिडिओ दाखव. पाच मिनिटं त्यांच्याकडे घेतील गेले का भरपूर.
जुनी परंपरा आहे, आता कुणी बघत नाही ना आजकाल, करत नाही असं.
हा,
जुने लोक यायलाच मानायचे, दवाखाने बिवाखाने काय नव्हते मानत जास्त.
आता लोकांना दवाखाना लागतो.
आपण सगळं मानतो, जुनं नवं सगळं सगळं.
कोणी तुला सांगितलं का
तुझ्या आजी आरडायची
का ग गेली कोमल कधी आज का कोणात आहे कोणात?
तू मार खाणार आहे
तिच्या आई
मारणार आहे तुला. सांगितलं ना तुला आजीला, त्याला मारायला होते.
मच्छर किती बाई इथं मच्छर
मग त्याला आहे ना आता आता काय हिंडते फिरते ते हिंडते फिरते
किती एक अगरबत्ती लावायची मच्छरची अगरबत्ती लावायची.
बाका
हिंडते फिरते.
त्यांना सांगितलं गिरे काय डास मध्ये यायची काम नाही.
हॅलो, काय रे भाऊ? हा
तुमच्या जी कुलदैवताचं जी आहे
पाचच देऊ का?
हम्म.
तुमच्या घरात थोडी इकडचा कोपरा जी आहे त्याला तुम्हाला जोडीदार कोणी
अरे त्याला चारच देतोय मी.
हम्म. एकीकडून व रानावाला आहे आणि एकीकडून जावे.
हा
ह्या बाजून
हम्म.
अं, त्यांना नऊ देतोय.
इकडं दारी घराचं
हा.
तिकडे आहे ना
नाही नाही, आठ आणि घाट नको,
त्याच्यात दिसत
मोठी जावे इकडून.
हं.
इकडं दारी
हां.
नऊच देतो त्यांना.
ह्या बाजूच्या कोपऱ्याला ह्या बाजू
हा
हां.
तिथं जी तुमच्या कोपरा आहे घराचा
नाही नको, तुला दोन पाठवतो मी.
हां.
असा गोल, ह्या बाजूनं तुम्ही काहीतरी पहा तिथं,
हां.
हा तुला दोन पाठवतो.
काय केलं?
काहीतरी पहा उकरून
आपाला नऊ देतो, मिस्त्रीला
कुठल्या बाजूने?
ह्या बाजूनं
चार देतो,
खालतीकड तोंड घर आहे करू ना.
असं
असे तेरा देतो आणि तुला दोन पाठवतो.
इकडं तोंड करून घर आहे तर मग कुठल्या बाजूने?
ह्या बाजूनं पाहायचं.
वरलाकडच्या.
तुमच्या जावेच्या घरापाशी तिथं संडास बाथरूम
तिच्या शेजारी तिच्या खेटून तिचा बंगला आहे ना,
नाही नाही
तिथं.
तो बंगला
हां.
देता येईल त्याला.
तिचा बंगला आहे ना, त्या बंगल्यात
एक पैप आहे,
हां.
ना ऐक,
ढवळा पैप आहे,
हां.
सांगितलं मी, फोन केला त्याला.
बाथरूमचा असा जाणारा पैप,
हा ये द्या मग.
हां.
हा हा.
असा जाणारा पैप आहे,
मी म्हणलं तू चार जा घेऊन चार हजार
हां.
त्याच्या ह्या बाजूच्या कोपऱ्याला पाहायचं.
हां.
आणि चार आहे ते म्हणलं घेऊन जा.
म्हणजे दोन्ही घराच्या मध्ये जे सापड जे खोल दिले ना,
आणि आपाला म्हणलं आपा नऊ हजार आहे
हा तिथं
हां.
म्हणलं ते नऊ तुम्ही घेऊन जा.
पाईप आहे का
असा ढवळा पैप आहे,
संडास
बर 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 चालेल.
हां.
बाथरूमचा पाहिजे.
असा पैप आहे, त्या पाईपाचं असं तोंड आहे इकडं असं,
हां.
हा मी तुला लगेच थोड्या वेळाने पाठवतो लगेच.
त्याच्या ह्या बाजूनं पाहायचं. ते आता जे बाकीचे जिन्स आहे ना त्याचा भुगा झालेला आहे,
त्या त्या हे का मेडिकलवाला?
हां.
अरे आपण तो औषध घेतलं ते घेतलं नव्हतं का त्या दिवशी?
बाकीचे जे आहे ना ते जिन्साचा भुगा झालेला आहे. पण तुम्हाला एक साधन मिळेल चांगलं पाहिलं तर, एक कवडी आणि बिबा तिथं निघन,
तुझा वर्ग मित्र आहे ना तो, त्या त्याच्याकडं. हा लगेच टाकून दे.
एक दगड आहे तिथं,
हां.
हम्म.
दगड असा
त्याच्यावर ठेवले का?
हा बर बर.
कोपऱ्याला दगड आहे,
हां.
एक दगड आहे. आणि पाईप जी आहे ना असं पाईपाचं तोंड आहे, असं वळायला असं वळून पाईपाचं तोंड आहे त्याच्याकडे, याच्यापाशी जायला तिथं पाहिजे.
हा हा
तुला जे येतं तुला काय टायमाला मुंगी आल्यावानी होतं ना,
हं.
हा.
मुंगी आल्यावानी होतं नाही
हा.
असं तरतर मुंगी आल्यावानी हाताला पायाला मुंगी आल्यावानी.
अरे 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 थांब, भ- भर पडल्याशिवाय काहीच करता यायचं नाही ना.
हां.
तेवढा मार्ग करा. आणि एक मी फळ देते तुमच्या कुलदैवताचं, ते देवावर ठेवा
हां. हां.
बरं का.
हा भर टाकल्याशिवाय ते आता काहीच करता यायचं.
कुलदैवताचं एक फळ देते, ते देवावर ठेवायचं. आणि सात लिंब
तू त्याला बंडूला बंडूला फोन लावून पाय ना.
अर्धी काप ते.
हं.
किती लावते म्हणजे मधले दोन मधले एक एक कडाचा आहे, असे तीन आहे ना.
हा, दोन गजामध्ये काय होणार आहे? दोन गजात काय होणार आहे? हा, तेच मी म्हणतोय. हा.
तिथं कोणी एक बाबा आला होता का हो?
हा, मग काय, असं एक हप्ता जाऊ दे आता काम.
हम्म
कोणी एक बाबा आला होता तिथं?
कोण?
हा, तुझं एका लुगडीच लागल.
घरी तर बाई पाहणार असा.
नाही नाही.
हा.
कुठं म्हणजे तिथं आसपास आलता का?
नाही सांगता यायचं.
तिने बिना आणला असं.
हा.
मागणार.
हा, मग तेच मी म्हणतो.
मागणारे मस्त येते तर.
असं पाहायला बिहायला असं आहे.
हा.
मागणारे मस्त दारात येते तर.
हा, तेच तर. हा, एवढं जाऊ दे आता. एवढा हप्ता जाऊ देस आता. हा. नाही नाही, काहीच करायचं नाही. फक्त आपल्याला भर टाकायची मोहत्म आहे.
असं येते ना का मग काही पाहायला, लग्न कार्याचं पाहिजे येते ना ते.
हम्म.
हा, मग तो आली का ट्रॅक्टर, मग आपण भर टाकून घेऊ. हा, मग पाणी मारतो म्हणा. आज आम्ही गेलोच नाही ना. हा, आज पाणी मारायला गेलोच नाही आम्ही. हा.
तेवढं हे करून टाक.
बर.
बस.
आणि तू ज्या देवाची सेवा करते ना मनापासून, त्याची सेवा पूर्ण करते.
हां. स्वामी समर्थ मा.
हा, मी काय म्हणते तुला, तू
हा.
हां.
ज्या देवाची सेवा करते आता मनापासून करते,
हा.
हा.
ती पूर्ण कर. म्हणजे याच्यात ते बी तिचाच भाऊ आहे.
हा.
हा.
काय तिचाच भाऊ आहे.
हा.
तसं तर सगळ्याच देवांचे करते.
हा.
हा हा हा.
माझं म्हणणं असं काही एकाच देवाची सेवा करावं असं नाही, पण लहानपणापासून.
आता नलूबाईनं ती माझा हिडू सांगितला होता.
हा, थोड्या वेळ टाकू, दोन एक वाजता टाकू का?
नलूबाई म्हणे तुमचा हिडू द्या म्हणे मला.
हा.
मला माझ्याकडे नाही आहे, तिकडे देवाने.
अरे मग ते जातो मग ते एकच ते एकच काम आहे.
पण मावशी, ह्यो व्हिडिओ काढल्यावर ना तुमची मुलं काही म्हणणार नाही ना?
काय म्हणायचं?
काय हरकत नाही ना त्यांची?
काय देवाच्या याला काय आहे?
हा.
तिला वाटतं की ती का पोर
हा.
हा.
बोलती तू व्हिडिओ टाकी काय असं.
नाही म्हणजे कसं दर्शनाला कोणी येऊ शकत नाही.
हा.
त्याला माहिती आहे, आवड आहे त्याची त्याची ते काढी द्या टाकी द्या.
हा, ज्याची त्याची आवड राहते
हा.
नाही काय नाही.
देवीची याची. आता आ?
हा व्हिडिओ जो राहतो ना, ह्यो लय लांब लांब जातो
हा.
हा हा
मोबाईलवर. आणि तुमचं हे फार दुसऱ्या देशात पण जातो,
हा.
हा, आठव.
महाराष्ट्राच्या बाहेर जातो.
मग ही पिंपळदरीची येड आहे म्हणून असं त्याच्यावर टाकून द्यायचं.
हा.
पिंपळदरीचं नाव टाकायचं त्याच्यावर.
हा.
ही आपली पिंपळदरीची आई अशी.
हा.
बस.
झालं का आता ते? हा.
हा, दोन बारी दिले ना.
बरं चला, सकून पाहायचा व्हिडिओ पुन्हा एकदा काढला होता, या मावशीकडनं काढला. आधीचा एक जो वर्षापूर्वीचा होता तो आजीकडचा होता. आणि आणि कोणाला यायचं असन तर मावशीकडं सकून पाहायला यायला काय हरकत नाही मावशीची, असं मी त्यांना विचारलं. आणि त्यांच्या कुठल्या मुलांची पण काय हरकत नाही आहे व्हिडिओ काढताना, त्याच्यामुळं हा काढला, नाही तर मी काढला नसता. आमच्या सासूबाईचं लय म्हणणं होतं व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ म्हणून काढला. चला बरं, चला बाय सगळ्यांना.